चर्चेला. डॉक्टर रुजुला, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये. अ, तर आपण वि- आपण विषयच असा घेतलाय का सॅनिटरी नॅपकिन्सचा किंवा पॅड्सचा जो काही वापर आहे त्याने खरंच कॅन्सर होतो का, का लोकांच्या मनात फक्त ही शंका आहे? काय सांगाल?
नाही, सॅनिटरी नॅपकिन्सनी नक्कीच कॅन्सर होतो. त्याचं कारण असं आहे की सॅनिटरी नॅपकिन्स हे प्लास्टिकपासून, आता आपण प्लास्टिकच्या साध्या पिशव्या सुद्धा वापरायच्या नाहीत म्हणून सरकारने डिक्लेअर केलं तर नक्कीच त्याचा अपाय हा आपल्या शरीराला होत असतो. तर त्याच्यात ठेवलेली भाजी खराब होऊ शकते, त्याच्यात ठेवलेले फ्रुट्स खराब होऊ शकतात. म्हणजे ते प्लास्टिक इतकं हानिकारक आहे आपल्यासाठी, तर ते आपल्या त्वचेशी, आपल्या रक्ताशी ज्या वेळेला संपर्कात येतं त्यावेळेला ते प्लास्टिक आपल्या शरीरात उतरतं आणि त्याचे बऱ्याच प्रकारचे हानिकारक असे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होत असतात. त्याच्यामुळे त्याच्यात B P A B S P असे अनेक प्रकारचे धातू आहेत, त्याच्यात प्लास्टिकचे सिंथेटिक फायबर्स आहेत. ह्याच जोडीला हे जे प्लास्टिक आहे ह्याच्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे केमिकल्सही वापरले जातात. उदाहरणार्थ सेल्युलोज वापरला जातो, त्याच्यामध्ये रेऑन्स वापरलं जातं. अशा अनेक प्रकारचे पॅड्स आहेत. तुम्ही जे पॅड्स वापरता, फॉर एक्झाम्पल विस्पर किंवा कुठच्याही कंपनीचे जे सेल्युलोज जे जेलवाले पॅड्स असतात, ह्या जेलवाल्या पॅड्समुळे सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर नुसतं प्लास्टिक म्हणजे त्याच्यावरचं आवरण प्लास्टिकचं आहे म्हणून आपल्याला कॅन्सर होतो असं अजिबात नाही आहे, पण डेफिनेटली पॅड्समुळे कॅन्सर हा होतो आणि त्याच्यातही वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्हाला अंडाशयाचा कॅन्सर होऊ शकतो, तुम्हाला गर्भाशयाचा कॅन्सर होऊ शकतो, अनेक गोष्टी होऊ शकतात त्यामुळे.
मॅम, जसं तुम्ही आता सांगितलं का हे सगळं प्लास्टिकचा पॅड्सचं झालं, पण मग कॉटनचे पॅड्स वापरणं हे त्याला पर्याय होऊ शकतात का?
कॉटनचे पॅड्स हे पर्याय असं नाही म्हणू शकत आपण, कारण कॉटनचे पॅड्स हे पूर्णपणे कॉटननी बनवलेले नसतात. कॉटनच्या पॅड्समध्ये जे आपला रक्तस्राव होत असतो तो नीट ॲब्झॉर्ब होण्यासाठी त्याच्यामध्ये रेऑन वापरलं जातं. हे रेऑन हे कधीच पांढऱ्या रंगाचं किंवा असं स्वच्छ असं नसतं. ह्याचे जे सिंथेटिक फायबर्स असतात हे स्वच्छ करण्यासाठी किंवा पांढरं स्वच्छ दिसावं, मुलींना हल्ली एक सो कॉल्ड हे असतो की मी खूप स्वच्छ पॅड्स वापरते, खूप ड्राय असतात, तर म्हणून ते स्वच्छ दिसावेत, पांढरे स्वच्छ असावेत म्हणून आपण ते ब्लीच केले जातात आणि ते ब्लीच डिकॉक्सिन नावाच्या एका केमिकलने केले जातात. ते केमिकल अतिशय हानिकारक असं केमिकल आहे. त्याच जोडीला हे रेऑन सुद्धा फार हानिकारक आहे. ते आपल्या शरीराशी संपर्कात आल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे रोग होतात. तर ते सुद्धा वापरणं तितकंसं.